ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
भाजपचा बालेकिल्ला विश्वजीत कदम भेदणार का? इच्छुकांची मोर्चे बांधणीला सुरुवात. जिल्हा परिषद निवडणुकांचे पडघम वाजू लागले, त्यामुळे राजकीय नेते मंडळींचा तालुक्यात वावर वाढला. विविध समारंभ, विवाह स्थळांना नेते मंडळींची उपस्थिती वाढली. कडेपूर जिल्हा परिषद गट हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. त्यामुळे येथे आतापर्यंत भाजप विरुद्ध काँग्रेस अशा झालेल्या सामन्यात येथे सातत्याने भाजपने गड अबाधित ठेवला. गतवेळच्या निवडणुकीत येथे भाजपचे नेते संग्रामसिंह देशमुख विरुद्ध तत्कालीन काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते सत्यजित यादव अशी चुलत बंधूमध्ये सामना झाला. त्यामध्ये भाजपच्या संग्रामसिंह देशमुख यांनी बाजी मारली. तर आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत काँग्रेस विरुद्ध भाजप असा सामना पाहावयास मिळणार आहे. असं असलं तरी येथे आता नेमकं काय आरक्षण पडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं. तर भाजप व काँग्रेसकडील इच्छुकांनी मोर्चेबांधणी सुरू केली. जिल्हा परिषद निवडणुकांचे पडघम वाजू लागले, त्यामुळे राजकीय नेते मंडळींचा वावर देखील वाढला. यावेळी त्यांनी जिल्हा परिषदेत अनेक उपक्रम राबवून सांगली जिल्हा परिषदेचा राज्यभरात नावलौकिक वाढवला. यावेळी सांगली जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राबवण्यात आलेले दिव्यांग अभियान नंतर राज्य शासनाने राज्यभरात राबवलं. कडेपूर हा जिल्हा परिषद गट अध्यक्षांचाच गट असल्याने येथे संग्रामसिंह देशमुख व भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनी येथे विविध विकास कामे केली. काँग्रेसचे नेते आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनीही आगामी जिल्हा परिषद निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ताकद लावली. त्यांनी आमदारकीच्या माध्यमातून कडेपूर जिल्हा परिषद गटातील गावात विविध विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधी देऊन भाजपला शह देण्याचा प्रयत्न केला. तसेच यावेळी काहीही झालं तरी कडेपूर जिल्हा परिषद गटात काँग्रेस झेंडा फडकवला पाहिजे असा कार्यकर्त्यांना मेसेज देखील दिला. त्या अनुषंगानं त्यांनी आपल्या येथील कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या. तसेच डॉक्टर पतंगराव कदम यांनी आपल्या मंत्रिपदाच्या माध्यमातून केलेल्या विविध कामांची उजळणी ही काँग्रेस कार्यकर्ते करून येथे काँग्रेसला पोषक वातावरण देखील निर्माण केलं आहे. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र गटाचे पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार अरुण लाड यांनी कडेगाव तालुक्यात चाचपणी सुरू केली. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची ताकद जेमतेम असली तरी येथे कडेपूर जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादीचा उमेदवार देण्यासाठी हालचाली सुरू झालेल्या आहेत. अशा रीतीने कडेपूर जिल्हा परिषद गट हा भाजपचा बालेकिल्ला असल्याने तो अबाधित ठेवण्यासाठी तर काँग्रेसने हा गट आपल्याकडे खेचण्यासाठी ताकद लावली. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट ही येथे ताकद अजमावणार असल्याचं चित्र पाहायला मिळतं. त्यामुळे यावेळी येथे तिरंगी लढत होणार की काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र येऊन भाजपशी दोन हात करणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता नेमकं काय होतं हे पाहत रहा. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.